जालन्यात उद्योजक, व्यापारी, सेवाभावी संस्था आणि नागरिकांनी पुढाकार घेत जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयातून गाळ काढण्याचं काम सुरू केलं आहे. गेल्या 5 महिन्यात 3.75 लाख ट्रॅक्टर गाळ काढल्यामुळे जलाशयाची साठवणूक क्षमता अतिरिक्त 150 कोटी लिटरनं वाढली आहे.
2010चा दुष्काळ जालना जिल्ह्यासाठी मोठं संकट ठरला होता. शहर स्थलांतरित करावं लागेल अशा भयावह स्थितीला नागरिकांना तोंड द्यावं लागलं होतं. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठीही वणवण करावी लागत होती. तेव्हा पाण्याची समस्या दूर करण्यासाठी जिल्ह्यातल्या कुंडलिका नदीवरील मुख्य जलस्रोत संत गाडगेबाबा जलाशयातला गाळ काढण्याची संकल्पना समोर आली आणि गाळ काढण्यात आला. या जलाशयाचं वैशिष्ट्य म्हणजे या जलाशयातून जालन्यातल्या जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाणी नैसर्गिकरित्या आणलं जातं. त्यामुळे वीज बिलाचा खर्चही वाचतो. 2023मध्ये देखील अशीच काहीशी परिस्थिती उद्भवली. मात्र यावेळी अत्यल्प पावसामुळे या जलाशयातला पाण्याचा साठा केवळ कमी झाला नाही, तर 2023च्या डिसेंबर महिन्यापर्यंतच हा जलाशय कोरडा पडला. त्यामुळे अतिरिक्त गाळ काढण्याची नामी संधी चालून आली. या संधीचा फायदा घेण्याचं घाणेवाडी जलसंरक्षक मंचानं ठरवलं.
घाणेवाडी तलाव हा जो आहे हा कुंडलिका आणि कुंडलिका नदीचा आत्मा आहे. तर ती नदी पुनरुज्जीवित करण्यासाठी सर्वात आधी ह्या तलावाचं काम होणं गरजेचं आहे. जवळपास 2010 नंतर 6 ते 7 वर्ष चान्स मिळाला गाळ काढण्याचा आणि 4.25 लाख ट्रॅक्टर या तलावातील गाळ काढण्यात आला. त्याच्यामुळे कोट्यवधी लिटरचा अतिरिक्त जलसाठा या तलावामध्ये निर्माण झाला.
1 जानेवारीपासूनच गाळ उपसण्याचं काम सुरू झालं. 10 पोकलेन, हायवा, टिप्पर, ट्रॅक्टर यासारख्या वाहनांच्या मदतीनं वेगानं काम सुरू झालं. गावातल्या नागरिक, जिल्हा प्रशासन, सामाजिक संस्थांसह उद्योजक समूह या कार्यात सहभागी झाले. गेल्या 5 महिन्यापासून आतापर्यंत या जलाशयातून 3.75 लाख ट्रॅक्टर गाळ काढण्यात आला आहे. त्यामुळे या जलाशयाची अतिरिक्त 150 कोटी लिटर पाण्याची साठवण क्षमता वाढली आहे.
ह्या गाळमुक्तीचं सर्वात मोठं जे श्रेय आपण देतो तर या परिसरातील जे शेतकरी आहे ते स्वखर्चाने हा गाळ आपल्या शेतामध्ये घेऊन जात आहे. कारण हा गाळ जो आहे या गाळामुळे जी शेतजमीन आहे ती सुपीक होण्यास खूप मोठ्या प्रमाणावर मदत होते. तर अशा पद्धतीनं आतापर्यंत जवळपास 3.75 लाख ट्रॅक्टर या तलावामधून गाळ बाहेर गेलेला आहे आणि जालना शहराला 4 महिने पुरेल इतका अतिरिक्त जलसाठा इथे निर्माण झालेला आहे. अजून एक मोठा पाऊस पडेपर्यंत हे काम चालणार आहे.
भविष्यातील पाणी टंचाईचा धोका लक्षात घेऊन जालनाकरांनी सुरू केलेल्या या उपक्रमामुळे जालन्यातल्या भविष्यातल्या पाणीसाठ्याची व्यवस्था होत आहे. तर जलाशयातल्या गाळाचा वापर करून शेतजमीन सुपीक करून शेतकऱ्यांची मोठी मदत होत आहे. तसंच मराठवाड्यातल्या इतर शहरांसाठीही हे कार्य मैलाचा दगड ठरेल. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.